हदगाव नगरपरिषदकडून करोडो रुपयांची निधी मात्र पाण्यात. यशवंतनगरमध्ये वार्ड क्रमांक 9 रस्त्याचे काम चालू आहे. हे मात्र नगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांना, अभियंते हे काम किती निकृष्ट दर्जाच्या संबंधित अधिकाऱ्याला या सीसी रोडमध्ये कालबाह्य झालेल्या सिमेंटचा वापर केला जातो. हे करोडो रुपयाचा निधी केवळ मातीत जाणार तरी पण संबंधित अधिकाऱ्याला ठेकेदार थातुरमातुर कामे करून या कामात जास्तीत जास्त कसे पैसे उरतात हे हेतू ठेवून माती मिसळतीत रेती तसेच कालबाह्य गोटे खडे झालेल्या सिमेंटचा वापर होताना दिसतो. करोडो रुपये खर्च करून यशवंतनगरमध्ये नागरिकांना काही दिवसातच चिखलमय परिसर होणार यात मात्र शंका बाळगायचे काम नाही. अधिकारी ठेकेदार या कामात होणार मालामाल. हदगाव शहरामधील हजारो करोड कोटी रुपयांचे नाली रस्ते करण्यात आले. हे अधिकारी ठेकेदार सब ठेकेदार यांच्या टक्केवारीमुळे हदगाव शहरात विकास खुंटला म्हणावे लागेल. जोपर्यंत असे भ्रष्ट अधिकारी असतील त्या परिसरात कधीच नागरिकांच्या सुविधा व स्वच्छ सुंदर शहर कधीही पाहायला मिळणार नाही. संबंधित अधिकाऱ्याला शहरामध्ये हजारो कोटीचे काम चालू असताना सुद्धा संबंधित कामाच्या कंपनी किंवा ठेकेदार कुठल्या निधीतून किती खर्च होतो, अंदाजपत्र, अंदाजपत्रकानुसार काम होतो का नाही याचे नाममात्र फलक लावू शकत नाही. याचा अर्थ सर्वसामान्यांना इस्टिमेट कळणे महत्त्वाचे तरी संबंधित अधिकारी ठेकेदाराची मर्जी राखून या कामास सहमत असलेले दिसून येत आहे. आता तरी अधिकाऱ्यांनी कार्यालय सोडून कामाची पाहणी करावी अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.
याच्या पुढे नाही का हो?
तिथं सगळ्यात लाच आहे. कोणतं म्हातारा?
दोन, तीन, चार बापू तोन सोनू कोई को तो मुता महिरा मन आडे काही आयो तो तारे कन सुतो तो रे।
काय भांडणं झालं रे? चांगलं म्हणालो तुला.
कळालं की तुमच्या मध्ये गोष्ट?
हो, काही काम नाही दुसरे. ए, नरम असेल तर घ्या, सोडून द्या. नरम आहे का मधामध्ये? आयला लोक इतक्या लेवल करून बोगस करून आम्ही लोक चांगलंच करायला आणि आमच्याच पैसे यायला. हा? म्हणजे नरम असेल तर घ्या, सोडून द्या, जाऊ द्या. हे घेऊ नका इकडे. मध्ये आहे का नरम? मध्ये नरम असेल तर घ्या. आहे नरम? इकडे जा मला. कडक घेऊ नका. फेकून द्या बाजूला.